ओडिसावरून छत्तीसगड मार्गे गडचिरोलीत दाखल झालेले हत्ती पुन्हा एकदा चंद्रपूर जिल्ह्यातील सावली वनपरिक्षेत्रात बुधवारला आढळून आलेत. रात्रीच्या सुमारास वैनगंगा नदी ओलांडून सावली वनपरिक्षेत्रात येत असलेल्या गेवरा, डोंगरगाव, निफंद्रा आणि मेहा या गावातून जंगलाच्या मार्गे आले असून गुरुवारी रात्रीच्या सुमारास सिंदेवाही वनपरिक्षेत्र परिसरात एंट्री करीत गुंजेवाही जंगलमार्गे कळमगाव, गन्ना, कुकडहेटी गाव परिसरातून शुक्रवार सकाळच्या सुमारास प्रवेश करीत हत्तीने एंट्री घेतल्याने दहशत निर्माण झाली आहे. कळमगाव, गुन्ना, कुकडहेटी गावातून रानटी हत्तीने आवागमन केल्याने काही काळ कुतूहल वाटले असले तरी हत्तीने नागरिकांचा पाठलाग केल्याने नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून आले. सिंदेवाही तालुक्यात शुक्रवारी सकाळच्या सुमारास दोन रानटी हत्तींच्या शिरकावाने नागरिकांमध्ये दहशत निर्माण झालेली आहे. सिंदेवाही तालुका हा जंगलव्याप्त भाग असल्याने अगोदरच वन्य हिंस्त्र प्राण्यांची दहशत असताना आता त्यात हत्तीची भर पडत आहे. त्यामुळे मानव वन्यजीव संघर्ष शिगेला पोहोचला आहे. एकीकडे हिंस्त्र जंगली प्राण्यांचा सामना नागरिकांना आणि शेतकऱ्यांना करावा लागत असताना या विवंचनेत नागरिक भयभीत असताना रानटी हत्तीच्या एंट्रीने भीती निर्माण झाल्याचे दिसून येत असून लवकरात लवकर वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. शिवणी वनविभागाची टीम हत्तीवर वॉच ठेवण्याचा प्रयत्न करीत आहेत. सध्यास्थितीत ताडोबा बफर क्षेत्रात हत्तींनी प्रवेश केला आहे.
गाडीला काही नाही करत. अबे हे धावा, अबे परा, अबे परा, अबे धा- हा त्याच्या मागे जातो. अबे परा, पुढच्या परा, अबे परा. बे परा, अबे पुढच्या परा, बे अबे तुमच्या मागे धावला बे.